आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत तळोधी कुनघाडा पाविलासनपेठ रस्त्यावर भव्य पुलिया बांधकामाचे भूमिपूजन गडचिरोली चिमूर लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितांना खासदार महोदय यांनी मार्गदर्शन केले व गडचिरोली जिल्ह्यातील तमाम शेवटच्या जंगलव्याप्त व अतिदुर्गम भागाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास साधन केले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भाऊ ब्राह्मणवाडे, काँग्रेस नेते मनोहर पोरेटी, सतीश भाऊ धाते, अनिल कोराटे, वसंतराव रा नेताजी गावतुरे, रुपेश रजनीकांत मोटघरे, सुनील चडगुलवार, विपुल येलट्टीवार, गौरव सरपंच मेश्राई, संबंधित विभागाचे अभियंता व तळोधी कुनघाडा पाविसलनपेठ भाग शेकडो नागरिक, बंदकारी कार्यकर्ते मोठ्या उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.